ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. तडीपार हद्दपारीचा आदेश खंडपीठात रद्दबातल. नांदेड जिल्ह्यातून सहा महिन्यासाठी तडीपार हद्दपार करण्याच्या पोलीस अधीक्षकांच्या निर्णयास रद्दबातल करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती नितीन बी सूर्यवंशी यांनी दिले आहे. या प्रकरणी माहूर, जिल्हा नांदेड येथील शेख सज्जाद अजीज यांनी ॲडव्होकेट सईद एस शेख यांच्यामार्फत औरंगाबाद खंडपीठात फौजदारी याचिका दाखल केली होती. याचिकेप्रमाणे याचिकाकर्ता व इतर एक जणास नांदेडचे पोलीस अधीक्षक यांनी सहा महिन्यासाठी नांदेड जिल्ह्यातून हद्दपार तडीपार करण्याचे आदेश दिले होते. सदरील आदेशास याचिकाकर्ते यांनी सुरुवातीला विभागीय आयुक्त औरंगाबाद यांच्याकडे आव्हान दिले. मात्र विभागीय आयुक्तांनी त्यांची अपील फेटाळून पोलीस अधीक्षकांच्या तडीपार हद्दपारीच्या निर्णयास कायम ठेवले. खंडपीठात प्रकरणाच्या सुनावणीच्या वेळी याचिकाकर्त्याचे वकील ॲडव्होकेट सईद शेख यांच्या वतीने युक्तिवाद करण्यात आला की प्रकरणात ज्या गुन्ह्याच्या आधारावर तडीपार करण्यात आले आहे त्यातील इतर आरोपींना तडीपारीच्या कारवाईतून वगळण्यात आले. प्रकरणात ज्या गोपनीय साक्षीदारांना तपासण्यात आले त्यांचे जबाबांची प्रती याचिकाकर्ते यांना देण्यात आलेली नाही. तसेच याचिकाकर्त्यांच्या विरुद्ध दाखविण्यात आलेल्या पाच गुन्ह्यापैकी दोन गुन्ह्यामध्ये कनिष्ठ फौजदारी न्यायालयाने त्यांची निर्दोष मुक्तता केली असून उर्वरित तीन गुन्हे न्यायप्रविष्ट आहेत. तरीही पोलीस अधीक्षक तसेच विभागीय आयुक्त यांनी याचिकाकर्ते यांना नांदेड जिल्ह्यातून सहा महिनेकरिता हद्दपार तडीपार करण्याचे आदेश दिले आहेत. याचिकाकर्त्याच्या वतीने करण्यात आलेले युक्तिवाद तसेच उपलब्ध कागदोपत्री पुराव्यांचे अवलोकन केल्यानंतर खंडपीठाने पोलीस अधीक्षक आणि विभागीय आयुक्त यांचा याचिकाकर्ते यांना नांदेड जिल्ह्यातून सहा महिनेकरिता हद्दपार तडीपार करण्याचा निर्णय रद्दबातल करण्याचे आदेश दिला आहे. या प्रकरणात याचिकाकर्ते यांच्या वतीने ॲडव्होकेट सईद शेख यांनी बाजू मांडली आहे. ए सेवन न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.